एका दिवसात खराब होणाऱ्या दुधात सुद्धा कधी न खराब होणारे तूप लपलेले असते. म्हणून आयुष्यात नेहमी सकारात्मक विचार करा. चार दिवस वाईट आले म्हणून खचून जाऊ नका, कारण या वाईट दिवसामागे तुमचे चांगले दिवस लपलेले असतात. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात तुम्ही? सर्व ठीक असतील अशी मी आशा करते. आज आहे ना आमच्या इथं टपवाला आता साड्यांवर आहे ना टप घ्यायला, तर आत्यानी आणि आईनी ना दोघीं मिळून आहे ना थोडं काही सामान घेतलेलं आहे. आईने ना छोटा टप घेतला आणि आत्यानी ना ती पंचपत्री टाईप एक भांडं असतं ना तसे दोन भांडे घेतले. आणि इकडं बघा स्वामीचं कसं चाललं, आम्ही झाडतो ना तसंच तो पण बघून झाडायचं बघतोय. आणि खरंच लहान पोरं खूप छान आणि क्यूट असतात. आणि संध्याकाळी ना आमची अक्का आली होती, म्हणजे नणंदबाई आली होती, तर तिने ना हे एक बाटलीतलं ना कुबेर झाड आणलं आणि हे दोन काय कोणतं झाड आहे ते मला नाही नक्की माहिती, त्याचं नाव माहीत असेल तर नक्की सांगा. सांगितलं होतं तिने मला, पण मी काही गेली विसरून. आणि मग अक्का आल्यानंतर ना आजी ते सर्व बसलेल्या होत्या त्यांच्या गप्पा चाललेल्या होत्या. अक्कानी ना येताना गोडपुऱ्या आणलेल्या होत्या बनवून आणि शेंगदाण्याची चटणी वगैरे अशा चटण्या आणल्या होत्या. मग तिने त्या चटण्या पण आणल्या होत्या. ती म्हणे चला कधीतरी चटण्या पण घेऊन जा. मग तिने तेवढ्या चटणी आणली होती तिने बनवून. आणि हा ब्लॉग आहे ना दुसऱ्या दिवसाचा आहे. आणि आम्ही ना दुसऱ्या दिवशी आम्हाला शेजारी ना जेवायला सांगितलं होतं. आणि मी व्हिडिओ काढत होते, हे हसत होते, म्हणे रस्त्याने चालले व्हिडिओ काढतीये, लोकं नावं ठेवतील. लोकांचं काय राहतं, जर पायी पण चालून देत नाही आणि घोड्यावर पण चालून देत नाही. त्याच्यामुळे ना ते लोक म्हणजे माणसांकडं दुर्लक्षच केलेलं बरं म्हणजे लोकांकडे. आणि तिथं गेल्यानंतर ना इथं पोरं ना जेव घालत होते, त्यांना ना एक जोडपं जेव घालायचं, तर मग त्यांनी ना आम्हालाच बोलवलं. आणि हे म्हणे मी नाही येणार, कारण की ते कधी असं कुठं जाती नाही ना, त्यांना खूप लाज वाटते. पण मग शेजारी होते म्हणून ते आले, नाही तर ते ना जरासे कंटाळाच करतात असं कुठं जायला. आणि तिकडून आल्यानंतरून आहे ना मी साडी वगैरे चेंज करून टाकले, कारण की दिवसभर आहे ना मला साडीत काय एवढं जमत नाही, कारण की मला असं वाटतं मी सारखी ते साडीत गोल गोलच फिरत राहते. मला साडीत आहे ना एवढं काम पण सुचत नाही. साडी आणि ड्रेस आणि गाऊनमध्येच मला बरं वाटतं. साडी आवडते घालायला, असं काही नाही का साडी घालायला आवडत नाही, पण मला त्याच्यात आहे ना कामच होत नाही. साडी घातली का मी अक्षरशः एक एक काम आहे ना खूप वेळ करत राहते आणि सारख्या आरशातच बघत राहते असं म्हटलं तरी चालेल. इथं राशीला आहे ना केस कापायचे होते, मग तिचे पण थोडेसे पुढचे केस कापून दिले. खूप छान वाटत होतं राशीला पण. आणि तिचे केस आहे ना एकदम सिल्क होते. राशी ही माझी ना लहान भाची आहे, खूप अशी क्यूट आहे आणि खूप अशी शांत आहे, अशी जास्त हे नाही आहे. आणि इथं अक्का आणि वंश बसलेले होते आणि मी पण माझ्या कामाला लागले, कारण की दिवसभर आहे ना. आणि पुरणपोळीचं जेवण केलं होतं ना, मला इतका कंटाळा आला होता, डायरेक्ट अक्षरशः अर्धा ब्लाऊज शिवला आणि झोपून घेतलं, इतका कंटाळा आलेला होता. आणि संध्याकाळी स्वामी ना त्याच्या पप्पांच्या मागं लागला होता, मग त्यांनी किटलीत घातला होता. बघा कसा क्यूट दिसतोय स्वामी.
ते ना त्याला घाबरवत होते आणि ते किटलीत बसवला तर बघा तुम्हीच कसा दिसतोय तो. आणि त्यांचं म्हणणं होतं का त्याच्यावर लक्ष ठेवतो कुठं जाईल, कारण की आमच्याकडे बिबट्यांची खूप भीती नाही त्याच्यामुळे. मग नंतर मी परत 2-3 ब्लाऊज शिवले. जे झोप झाल्यानंतर घरात येऊन बघितलं तर पुरणपोळीचा स्वयंपाक चालू होता. मला काही नाही माहीत पण नव्हतं पुरणपोळी करायची. सहज मी घरात एक चक्कर मारली तर पुरणपोळी चालू होती. आणि म्हणजे कोणाचा मूड नव्हता व्हिडिओ काढायचा, त्याच्यामुळं मी काही पूर्ण व्हिडिओ घेतला नाही. आणि मग परत मी दुकानात गेले आणि ब्लाऊज शिवायला लागली. मग थोड्या वेळाने 2 ब्लाऊज शिवून नंतर परत घरात आले तर मग पोळ्या बाकीचा स्वयंपाक झालेला होता, फक्त भज्या आणि पोळ्या बाकी होते. आणि मग आत्याने ना लाटून दिल्या आणि मग मी भाजून घेतल्या, पण ते पण अर्ध्याच भाजल्या, कारण की स्वामी बघा की त्रास देतोय तो ना, आत्याला लाटूनच देत नव्हता, सारखा म्हणत होतो मला लाटायचं आहे. मग मी उठले ना, आजी निघून आली. आणि अहो बघा स्वामी एकदम त्याला कळालं आहे का आता कॅमेरा चालू झाला आहे, तर त्याने बरोबर बाय करायला सुरुवात केली. मी त्याला म्हटली पण नाही बाय कर का काय, त्याच्या त्यानेच केलं. आणि कुत्रे पण इथं बसले होते, तर दाखवत होता मम्मी कुत्रा, म्हणजे असं भू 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 असा करत राहतो कुत्र्याला बघितलं का पण. काय करते ग? काय करते? स्वामी लय त्रास देत होता ना, त्याच्यामुळे मी त्याला इकडे घेऊन आली आहे. पुरणपोळीचा स्वयंपाक करून राहिले आत्या आणि ते पण मग नाही इलाज आणि मला इकडे घेऊन यावं लागलं त्याला, तो रडत होता ना त्याच्यामुळे. आता आईबाबांना पण तिकडे जेवायला तिला सांगायला आली होती, तर जेवायला तिकडंच आहे म्हणजे त्या निमित्ताने आली होती सांगायला पण, आणि स्वामीला पण घेऊन आली. आईचा पण घसा आहे ना एकदम जाम झालेला आहे, कारण की सर्वांना ना सातच चालू आहे.
लई कठीण झालं, काय करायचं, लई कठीण झालं रे.
बघा तिचा आवाज कसा येतोय, आवाज तिचा चेंज झालेला आहे. आणि असं आहे ना आता वर्षभरात आहे ना आई किती टाईम असं तिला सर्दी खोकला सतत वर्ष झालं सतत चालूच आहे. तिला म्हटली दवाखान्यात चल, पण ती काही दवाखान्यात आली नाही.
हा.
का नाही आली ग?
अगं सारखा दवाखाना आहे, दवाखाना आहे, सारखा दवाखाना आहे. काय
म्हातारा माणूस नेहमी हट्टी असतं. लहान मुलगा आणि म्हातारा माणूस सेम. त्यांचा हट्ट आहे ना, लहान मुलाचा आणि म्हातारा माणसाचा हट्ट आहे ना, कुणीच पूर्ण करू शकत नाही असा हट्ट राहतो त्यांचा. आता तिला म्हटली होती दवाखान्यात चल, तरी आली नाही. काल पण म्हटले आरूसोबत तू जा, पण तेव्हा पण ती आली नाही. इकडं बाबांची TV चालू आहे. सकाळी ना माझे कपडे मी इकडंच वाळत टाकले होते, तिकडं जागा नव्हती, जास्त कपडे होते. आता हे पण आईने काढून ठेवले, ते घेऊन जाते मी. चल रे, येतो का स्वामी?
आहे ना तो सोडून.
चल. आईने ना गॅली इकडं सर्व धुवून काढलेले आज. तिला मी ना खूप ओरडली, कारण की कशाला म्हटले दूध बसली एवढं, पण धूळ इतकी येते ना, त्याच्यामुळे ना तिने धुवून काढले. ती म्हणते धूळ आली का पूर्ण घरात अजून धुळीचे पाय येतात, त्याच्यामुळे ती म्हणे मी धुवूनच टाकते. आणि स्वामीचं चालू होतं, त्याला यायचंच नव्हतं इथं गाडीसमोर रस खेळायचं होतं, पण त्याला मी जबरदस्ती घेऊन गेली. मग नंतर ना आता भजे, आता पोळ्या वगैरे झालेल्या त्या भजे बाकी होते. मग मी भजे काढण्यासाठी ना उभा चिरून घेतला कांदा आणि पापड पण लगेच तळून घेतले. जास्त कुरड्या वगैरे काही काढल्या नाही, कारण की खोकलाच इतका होता ना, त्याच्यामुळे ना मग काहीच नाही, फक्त पापड तळले. मग कुरड्या पापड्या वगैरे काहीच तळलं नाही, फक्त पापड तळून घेतले. आणि आता आहे ना का उभा चिरून कांदा घेतलेला भज्यांसाठी काय करायचं, उभा चिरून घ्यायचा आहे कांदा, त्याच्यात डाळीचं पीठ आणि थोडंसं तांदळाचं पीठ टाकायचं आहे, कारण की ना तांदळाच्या पिठाने ना एकदम छान आहे ना भजे कुरकुरीत होतात. 1 चमचा जिरे टाकलेले, ओवा आहे ना असा कुचकरून घ्यायचा आहे नेहमी, म्हणजे ओव्याने ना अजून छान टेस्ट येते. तुम्ही पण भजी काढताना ना पण ओवा नक्की टाकत जा आणि लसूण पण टाकला तरी छान लागतो. आणि त्याच्यात लाल मिरची आणि हळद, थोडं 1 चमचा मीठ घेतले चवीनुसार, तुम्ही घेशाल ना त्यानुसार मीठ घ्यायचं आहे. आणि चिमूटभर आहे ना सोड्याखार टाकलेला आणि त्याच्यात आहे ना एकदम थोडंसं पाणी टाकलेलं आहे, कपभर पण नाही पाणी टाकलं, एकदम थोडं पाणी टाकलेलं आहे. आणि छान आहे ना पीठ व्यवस्थित मळून घेतलं होतं. कारण की ना म्हणजे पीठ व्यवस्थित मळून घेतलं का व्यवस्थित भजी पण येतात आणि सर्व मिश्रण आहे मिक्स होऊन जातं. आता तेल पण गरम झालेलंच होतं, तुम्ही बघितलंच होतं. आता भजे पण आहे ना छोटे छोटेच काढून घेतले, खूप छान आणि असे एकदम कुरकुरीत झालेले होते, म्हणजे एकदम छान झाले होते. पुरणपोळीचा स्वयंपाक असला का फुल झंझटमारी राहते, पण मला आहे ना त्या गोष्टीचा बिलकुल त्रास नाही, कारण की आत्या वगैरे करून घेतात पुरणपोळीचा स्वयंपाक. मी जास्त काही झंझटमारीत पडत नाही पुरणपोळीच्या स्वयंपाकात, म्हणजे सर्व करते, फक्त पोळ्या लाटायचं काम नाही मी करत कधीच. सर्व भांडे वगैरे सर्व मीच आवरेल, फक्त पोळ्या लाटत नाही, तेवढी एवढी झंझटमारी नाही ते बिलकुल मी करीत नाही. आणि इकडं पापड वगैरे भजे वगैरे सर्व रेडी झाले होते. इकडं आत्या आणि ते ना सर्व बसलेले होते, बाबा पण आले होते, आजी पण आली होती. आणि आजी बाबा ना इथं जवळ असल्यामुळे ना तर त्यांना पण मी बोलवते. आणि इकडं स्वामी आणि यांचं चाललं होतं फोटो वगैरे काढायचं काम. आणि आता आहे ना पोरांनी म्हणजे तिघी पोरी ना तर तिघींनी पण ना सर्व स्वयंपाक वगैरे बाहेर आणला आणि त्यांनीच वाढून दिलं होतं. त्याच्यामुळे ना मला काही झंझटमारी जास्त करावं लागली नाही, कारण की तिघी पण म्हणे आम्ही वाढतो काकू, पण असं राशी पण मला मावशीच म्हणते, मग आम्ही काही म्हणत नाही. मग ती म्हणे मावशी आम्ही वाढतो. पण त्या तिघींनी ना सर्व स्वयंपाक वाढून दिला. खरंच पोरी असले का पोरींचा खूप फायदा होतो. आम्ही ना सर्व एकत्रच जेवायला बसलो होतो, त्याच्यामुळे ना असं नंतरून कोणी नाही. आमच्या इथे ना सर्व एकत्रच जेवायला बसत, असं काही नाही का कोणी पाहुणे आले तरी आम्ही एकत्रच बसतो. त्याच्यामुळे ना खूप आनंदाने जेवतो आणि आनंदाने राहतो. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Bye bye. Shri Swami Samarth.